माझी कणिक मळून झाली, भाजी चिरून झाली आणि घरात यांनी सांगितलं आज पोळी भाजी नको. मग चला मस्त असा चमचमीत पदार्थ करूया. तर इथं एका बाउलमध्ये मी एक चमचाभर तेल घेतले. आता या तेलामध्ये आपण अगदी अर्धा चमचा बारीक मीठ घालून घेऊयात आणि त्यानंतर एक वाटीभर पाणी घालून घेऊयात. आणि याच्यामध्ये आता आपण 2 ते 2.5 वाट्या म्हणजे जेवढी बसेल तेवढी कणिक घालून घ्यायची. पण त्याआधी हे पाणी सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. तेल, मीठ आणि पाणी सगळं एकजीव झालं पाहिजे, म्हणजे आपली कणिक खूप छान भिजली जाते. मग झालं काय, तर मी सगळी स्वयंपाकाची तयारी केली आणि घरातल्यांनी सांगितलं की आज पोळी भाजी नको. म्हटलं ठीक आहे, सगळ्या भाज्या आणि पोळीला ऑप्शन दोन्हीही देते. मग तोच व्हिडिओ म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावा. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण ना अगदी 2 वाट्या कणकेपासून तयार होणारा पौष्टिक आणि चमचमीत, म्हणजे हे जर का तुम्ही केलं ना तर घरातले पास्ता कधी मागणारच नाहीत, त्याऐवजी नेहमी नेहमी हेच करायला लावतील आणि अगदी पोटभरीचा पदार्थ करतोय. म्हणजे खरं तर पौष्टिक पास्ता असं म्हणायला हरकत नाही. तर इथं मी त्या पाण्यामध्ये जेवढी बसेल एवढी कणिक घालून घेतली आणि कणिक घट्टसर अशी मळून घेतली. आपली चपातीची कणिक असते ना ती थोडीशी मऊ किंवा सैल असते, त्यापेक्षा आपल्याला ही थोडीशी घट्ट मळून घ्यायची. आणि हात खराब करावे वाटत नाहीत ना, तर त्यावेळेला कणिक मळताना फूड प्रोसेसर किंवा हाताने कणिक मळण्यापेक्षा या पद्धतीने एकदा कणिक मळून बघा. चपाती अगदी मऊसूत होते आणि फार तुम्हाला हात लावावा लागत नाही. नंतर फक्त असं थोडंसं तेलाचं बोट लावायचं आणि हात फिरवायचा, एकसारखी छान कणिक मिळून येते. आता ही मी चपातीसाठीच खरं तर कणिक मळत होते. आता ही सैल आहे, यामध्ये अजून बसेल एवढी कणिक घालते आणि घट्ट असा गोळा तयार करून घेते. हो, तोपर्यंत तुम्ही चॅनल तर सबस्क्राईब करून घ्या. मग शेवटी जेव्हा तुम्ही बघाल ना त्यावेळेला तुम्ही व्हिडिओ नक्की लाईक कराल आणि शेअर पण कराल. फ्रीजमध्ये 1-2 गाजरं, हिरवी मिरची, एखादा कांदा सगळं शिल्लकच होतं. घरामध्ये होताच कांदा. आणि मग महत्त्वाचं म्हणजे कोबी होता आणि कोबीची भाजी करायचं नियोजन होतं, म्हणून कोबी असा बारीक खिसून घेतला होता. हा मी वेपर्सच्या खिसणीवरती खिसून घेते. मोठा गड्डा असतो ना त्याचे 4 भाग करायचे आणि खिसणीवरती खिसायचे, असा लांबसर खिसला जातो. मग काय, कोबी तर तयारच होता. कांद्याचे उभे काप केले, लसूण सोललेला होता त्याचे भाग केले, मिरचीचे तुकडे केले, आल्याचे तुकडे केले आणि नंतर गाजर पण चिरून घेतलं. मग पोळपाट घेतलं, पोळपाटावरती थोडंसं तेलाचं बोट लावलं आणि जी आपण कणिक मळून ठेवली होती ना ती एकसारखी करून घेतली आणि त्याचे छोटे छोटे म्हणजे लिंबा एवढे आपण चपातीला घेतो ना तो आकार घेतला तर मोठा होईल आणि पुरीला घेतला तो घेतला तर लहान होईल. मग त्याच्या पुरीच्या गोळ्यापेक्षा थोडासा मोठा गोळा करायचा आणि असे गोळे करून घ्यायचे. आता हे 5 गोळे मी तयार करून घेतलेत. हे बघा तुम्हाला दाखवते, एक सारखे छान गोळे तयार करून घेऊयात.
कणिक एकदम छान भिजली आहे, मस्त मौसूद झाली आहे, कणकेला तकाकी आली आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हात अजिबात खराब झाला नाही. आता हा जो गोळा आहे ना त्यातला एक मध्यम आकाराचा गोळा घेऊयात आणि तो पीठ लावून आपण व्यवस्थित लाटून घेऊयात. घडी घालायची नाही किंवा काही करायचं नाही, जसं साधा उंडा लाटतो ना आपण तसंच लाटून घेऊयात. आणि हो, यासाठी आपल्याला एखादी सिस पेन्सिल किंवा पेन लागणार आहे बरं का, तेव्हा ते हाताशी घेऊन बसा. असं काठामध्ये लाटत लाटत घ्यायचं. पीठ जरी जास्ती झालं ना तरी काही हरकत नाही बरं का. आता ही माझी कणिक आहे ना ती थोडीशी सैल झाली आहे. यापेक्षा तुम्हाला घट्ट भिजवायची असेल ना तरी तुम्ही भिजवू शकता. म्हणजे आपला जो कणकेचा पास्ता आहे ना तो खूप छान होतो बरं का. तर आता काय करायचं, तर अशी ही पूर्ण चपाती लाटून घ्यायची. असं पुढं जाऊन मी तुम्हाला एक ट्रिक दाखवते. अशी जर का तुम्हाला करायची नसेल ना तर अजून एक प्रकार सांगते, पण या कुठल्याही पद्धतीने करा. आता ही आपली लाटून तयार आहे. आता ही सिस पेन्सिल घ्यायची आणि त्याला थोडंसं पहिल्यांदा धुवून पुसून थोडंसं तेलाचं बोट लावून घेऊयात आणि त्यानंतर ती कणकेवरती अशी ठेवायची, लाटलेल्या चपातीवरती सिस पेन्सिल अशी ठेवायची आणि बोटांनी त्याचा रोल करायचा. हे बघ, अगदी सावकाश करायला लागतो, चिटकून द्यायचं नाही, फार दाब द्यायचा नाही. दाब दिला की सिस पेन्सिलला ही कणिक चिकटायची शक्यता असते. आपण तेल लावले पण अगदी अलगद हाताने करून घ्या. आता आपला हा रोल तयार झाला. यातली पेन्सिल काढून घेऊयात बाजूला आणि हा एक रोल तुम्हाला दाखवला. आता पुढे जाऊन अजून एक पद्धत दाखवते. आणि कणिक जर का खूप घट्ट असेल ना तर पेन्सिल निघायला वेळ लागत नाही, पण कणिक अशी थोडीशी सैल असेल ना तर मग थोडंसं दाब द्यावा लागतो. काही नाही, पुन्हा हाताने एकसारखं करून घ्यायचं. याचा शेप नंतर तुम्हाला कळेल किती छान आलाय ते. तर पहिला आपला रोल करून तयार झाला. आता काय करायचं, तर दुसरा गोळा घेऊयात आणि त्याला आहे ना लंब गोलाकार आकारामध्ये असं लाटून घेऊयात आणि त्याच्यामध्ये पेन्सिल भरून पुन्हा एक रोल तयार करून घेऊयात. यापैकी तुम्हाला कुठली जी पद्धत आवडेल ना त्या पद्धतीने तुम्ही रोल करा बरं का. आणि हो, हे रोल जाडसर जरी झाले ना तरी काही काळजी करू नका, खाणारे अगदी चट्टामट्टा करून खातात. हे बघा, आता यातली पण पेन्सिल काढून घेतली. हाही आपला रोल मस्त असा तयार झाला. आता हे रोल जे आहेत ना ते आपल्याला वाफवून घ्यायचेत. एका बाजूला पाणी उकळत ठेवूयात आणि उकळत्या पाण्यामध्ये मीठ घालून घेऊयात. थोडंसं अगदी अर्धा चमचा तेल घालायचं, म्हणजे हे कणकेचे रोल जे आहेत ना ते एकमेकाला चिकटणार नाहीत. आणि हे रोल आपण सोडूयात आणि अगदी घड्याळी 2 ते 3 मिनिटं म्हणजे रंग बदले तोपर्यंत तुम्हाला दाखवते मी, तर तोपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचे. आता उकळत्या पाण्यामध्ये सोडल्यानंतर गॅस अगदी मोठा ठेवायचा, म्हणजे मोठ्या गॅसवरती जर का आपण शिजवले ना तर पटकन आणि छान शिजले जातात. आता बघा उकळी आली, पाण्याचा रंग बदलला, पीठ जे आपण कणकेला लावलेलं होतं रोलला ते सगळं पाण्यात उतरलं, म्हणजे पाण्याचा रंग पांढरा झाला आणि आपले रोल शिजलेत. हे ओळखायचे कसे, तर पाण्यातून काढायचे, त्याला बुडबुडे जर आले असतील, बबल आले असतील ना तर आपले रोल एकदम छान शिजलेत. आणि त्याचा रंग पण बघा, आता रंग बदललेला आहे. आता हे जे आहेत ना ते आपण काढून घेऊयात. अगदी सळसळीत मस्त असे नूडल्ससारखे तयार झालेत, एकमेकाला अजिबात चिकटणार नाहीत. आता सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि हे काढून घ्यायचं. असं करत करत मी पुढचे पण रोल, पुढचा पण लॉट तळून घेते. असं चुकून होतं बरं का कधीतरी, तळून घेते असं म्हटलं, वाफवून घेते. आणि हे वाफवून घेतले ना की नंतर आपण सगळे काढून घेणार आहोत आणि अगदी 2 मिनिटं फॅनच्या वाऱ्याखाली गार करत ठेवायचे. हे बघा आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे सगळे रोल बाहेर काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला परत एक कढई लागेल आणि त्या कढईमध्ये एक चमचाभर तेल घालून घ्यायचं. तेल घातल्यानंतर स्टेप बाय स्टेप आपण चिरून घेतलेल्या सगळ्या भाज्या घालायच्या. हिरव्या मिरचीचे तुकडे, हिरवी मिरची मोठी असते त्याचे 2च भाग केले आणि 2 नंतर उभी चीर दिली, असे 4 तुकडे केलेत. हे बघा, त्यानंतर बारीक चिरलेलं आलं घालून घेऊयात. त्यानंतर आपल्याला लसूण घालून घ्यायचा आहे. लसूण तुम्हाला जेवढा आवडत असेल ना तेवढ्या प्रमाणात घाला, जेवढा लसूण जास्ती ना तेवढा तो एकदम छान लागतो. बघा कोण नाही खाणार एवढा चमचमीत छान मस्त असा पौष्टिक पास्ता. आता उभा चिरलेला कांदा जो आहे ना तो कांदा पण आपण घालून घेऊयात. आणि या भाज्या आपल्याला अगदी अर्धा मिनिट तेलामध्ये तशाच ठेवायच्या. नंतर गाजर घालून घ्यायचं. गाजर मी अशा आकारात चिरले, तुम्हाला जर का उभं चिरायचं असेल किंवा खिसून घ्यायचं असेल ना तरीही चालेल. आणि सगळ्या भाज्या घालून झाल्या की मस्त अशा ह्या तेलामध्ये परतून घेऊयात. अगदी अर्धा मिनिटच लागतं. आता हे माझ्याकडं फरसबी होतं वाफवलेलं, म्हणून फरसबी पण घालून घेतलं. याऐवजी तुम्हाला दुसऱ्या कुठल्या भाज्या आवडत असतील ना त्याही जरी तुम्ही वापरल्यात ना तरीही चालेल. याच्यामध्ये कांद्याची पात, ओला कांदा तो सुद्धा खूप छान लागतो बरं का. मग आता भाजी करायची नाही म्हणून सांगितलं तर माझी भाजी पण करून झाली आणि चपाती करायची नाही ना तर चपातीला ऑप्शन पण झाला. आता हा खिसून घेतलेला कोबी भरपूर प्रमाणात घालायचा, म्हणजे सगळ्या भाज्यांच्या पेक्षा जास्ती कोबी असला ना तरी चालतो. हा कोबी घालून घेऊयात, परतून घेऊयात. आता बघा भाज्यांचा रंग किती छान दिसतोय की नाही. आता आपल्याला या जास्त शिजवायच्या नाहीयेत, फक्त एक वाफ काढून घ्यायची. मग 1-2 वेळा हलवायचं आणि नंतर झाकण ठेवायचं आणि अर्ध्या मिनिटाची वाफ काढून घेऊयात.
आता ह्या भाज्यांना आपण वाफवत ठेवले तोपर्यंत इकडं आपले जे रोल आहेत ना ते गार झाले, ते काढून घेऊयात आणि नंतर सुरीच्या साहाय्यानं कट करून घेऊयात. थोडंसं तिरकं धरून जवळजवळ कट दिलेत ना तर ते कट असे एकदम व्यवस्थित छान आणि त्याला आकार पण मस्त असा येतो. रोल आहे त्यामुळं त्याचे पदर जे आहेत ना ते सुटतात आणि ते खातानाच अगदी नूडल्ससारखे दिसतात पण आणि लागतात पण. तर असं कापून घेऊयात आपण, सुट्टे करूयात आणि एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा, आता माझे सगळे रोल छान असे कापून झाले. एकत्र करते आणि बाउलमध्ये काढून घेते. मैदा खाण्यापेक्षा किंवा गाड्यावरती काहीतरी म्हणजे ज्याची आपल्याला खात्री नाही ते खाण्यापेक्षा घरी असे चमचमीत पदार्थ करून खाल्ले तर किती छान वाटतं की नाही. हे बघा, इकडं आपल्या भाजीला आता वाफ आली. सगळे भाजी छान वाफवली गेली की त्याच्यामध्ये आपण मस्त असे हे सगळे वाफवून गार झालेले तुकडे केलेले रोल घालून घेऊयात. आणि आता एक टीप सांगते, इथं जेव्हा आपण रोल घालू ना त्यावेळेला मात्र गॅस थोडासा मोठा करायचा. मोठ्या गॅसवरती मस्त अगदी जसं गाडीवरती ठाण ठाण वाजवत मोठ्या कढईमध्ये हलवतात ना तो फील आला पाहिजे. गॅस मोठा करायचा, कढईमध्ये हे सगळे रोल घालायचे आणि नंतर अगदी पटपट पट हलवून घ्यायचं. म्हणजे आपल्याला पण चायनीजच्या गाडीवरती करतात ना त्याचा फील येतो. आता याच्यावरती झाकण ठेवून देऊयात आणि थोडीशीच वाफ काढून घेऊयात. फार वाफवायची गरज लागत नाही, अगदी थोडीशी वाफ निघाली. हे बघा, झाकण काढायचं आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. तुम्हाला जर आवडत असेल ना तर काळी मिरी पूड घातलीत ना अर्धा चमचा तरीही चालेल. त्यानंतर हे टोमॅटो सॉस घालून घेतलं. आहा हा, आता टोमॅटो सॉस घातल्यानंतर याचा रंग बदलतो बरं का आणि चवही एकदम छान येते. मला माहिती आहे तुम्हाला इथंपर्यंत बघितल्यानंतर हा पदार्थ आवडलेला आहे, हा पास्ता आवडलेला आहे. आवडलाय ना? चला पटकन व्हिडिओला लाईक करा आणि करून बघितल्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुम्ही या प्रकारे केलेला पास्ता झाला कसा. तर आता हे बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मोठ्या गॅसवरती आपण आता हे परतवून घेणार आहोत आणि अगदी खूप वेळ नाही, थोडंसं आपल्याला वास आला की नाही याचा छान असा वास येतो, सुगंध येतो, तो आला की गॅस बंद करायचा. आहा, मस्त तयार आहे. आता तुम्ही म्हणाल याला चायनीजचा फील अजून आलेला नाहीये. हो, एक मिनिट थांबा, लगेच तुम्हाला दाखवते याला चायनीजचा फील कसा येईल. आता हे असं छान परतवून घ्यायचं, भारी मस्त एकदम वास पण चव पण. आणि नंतर एक प्लेट घ्यायची, एका प्लेटमध्ये पहिल्यांदा टोमॅटो सॉस ठेवायचं आणि त्यानंतर चायनीजचा फील देणारी ही शेजवान चटणी, एक चमचाभर झणझणीत अशी शेजवान चटणी आणि त्याच्यासोबत हा पास्ता सर्व करायचा. खाताना ना चमचाभर ही शेजवान चटणी सगळी या पास्त्यावरती घालून घ्यायची आणि तुम्हाला जेवढं तिखट सोसत असेल ना तेवढी चटणी घेऊन मस्त असं खायचं. किती छान आणि घरगुती साहित्यामध्ये तयार केलेला हा पदार्थ. सोबतच कोबी दिलाय. चला पटकन खायला घ्या आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून आभार. तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर कराल आणि खाऊन तर बघा, एकदम मस्त. जेव्हा तुमच्याकडं कधी मुलं पोळी भाजीला कंटाळतील ना त्यावेळी नक्की करून बघा बरं का. आणि गव्हाच्या पिठापासून तयार केलाय त्यामुळे काही विचार न करता अगदी पोटभर खा आणि खुश राहा.